अंबाड परिसरातील शिवम पार्क चर्च समोर एका जुन्या भांडणाचा राग मनात धरून खून करून फरार असलेल्या दोन आरोपींसहित दोघा विधी संघर्षित तरुणांना पोलिसांनी मुंबई आग्रा हायवे राणेनगर येथून तेरा मार्च रोजी रात्रीच्या वेळी ताब्यात घेतल्या चौदा मार्च रोजी दुपारी चार वाजता अंबड पोलीस ठाण्यात झालेल्या पत्रकार परिषदेत पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांनी याबाबत माहिती दिली की सुमित सुनील देवरे वर्ष ऑफीस राहणार नगर अंबड शिवार याचा आणि आरोपी अरुण उत्तम वैरागर व प्रसाद रेवळ गडे यांचा पूर्वी काहीतरी कारणावरून वाद झाला होता या रागातून आरोपी यांनी सुमित देवऱ्याला शिवम पार्कच्या समोर बोलावून घेतले त्यावेळी धारदार शस्त्राने हल्ला करून सुमित त्याला धाक दाखवून नैतिक ठाकूर यांची मोटरसायकल बळजबरीने चोरी करून आहे वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक गुणावत व गुन्हे शोध पथकाच्या कर्मचाऱ्यांनी अहोरात्र मेहनत घेऊन अरुण वैरागर प्रसाद रेवगडे यांच्यासोबत असलेल्या दोन विधी संघर्षित बालकांना ताब्यात घेतले पोलीस उपायुक्त मुनिका राऊत यांनी नाशिक काल आंबड पोलीस स्टेशन या ठिकाणी एक खुनाचा गुन्हा दाखल झाला होता आणि त्याच्यानंतर त्याच आरोपींनी एका मुलाला चाकूचा धाक दाखवून त्याच्याकडची गाडी हिसकावून घेतल्या बाबतचा जबरी चोरीचा देखील या ठिकाणी गुन्हा दाखल झाला होता तर अशा दोन्ही गुन्ह्यातील आरोपी हे अंबड पोलीस स्टेशननी उल्लेखनीय कामगिरी करत अंबड पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी आणि डीबी स्टाफ यांनी उत्कृष्ट कामगिरी केलेली आहे आणि आठ तासामध्ये चारही आरोपींना ताब्यात घेतलेला आहे त्यापैकी दोन या ठिकाणी आहेत जे ताब्यात घेतलेले आरोपी आहेत त्याच्यामध्ये अरुण बैरागर आणि प्रसाद रेवगडे अशा आरोपींची या ठिकाणी नाव आहे जो मयत मुलगा आहे त्याचं सुनील सुभाष देवरे असं या ठिकाणी नाव आहे त्याला मारण्याबाबत या ठिकाणी अधिक चौकशी केली असतात जुने भांडण जुन्या भांडणाच्या कारणावरून त्यांना या ठिकाणी मारहाण झालेली आहे आणि त्याच्यामुळे त्याचा खून केल्याचं लक्षात आलेलं आहे सर्व आरोपी हे मुद्देमालासह व पुराव्यानिशी अंबड पोलीस स्टेशनच्या ताब्यामध्ये आहेत